दिशा महिला मंच तिच्या अस्तित्वाचा हक्काचा असणारे व्यासपीठ आयोजित ढोलकीच्या तालावर सदाबहार लावणी व हळदी कुंकू समारंभ कराडी समाज हॉल, कामोठे येथे आयोजित करण्यात आला होता. दिशा महिला मंचाने या कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना एक छान संधी दिली. यामध्ये महिलांना एकमेकांच्या सोबत कला तसेच सामूहिक खेळ आणि विविध स्पर्धांसह सदाबहार लावणीचा आनंद घेता आलाय. या कार्यक्रमाला शेकडोच्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली. हळदी कुंकवाची सुरुवात विशेष करून तृतीयपंथी समाज आणि विधवा महिलांचा सन्मान करून आणि वाण देऊन करण्यात आलाय. दिशा महिला मंचातर्फे तृतीयपंथी समाज आणि विधवा महिलांसाठी अशी खास कार्यक्रमाची योजना करून त्यांना समानतेची भावना, सन्मान आणि प्रेम मिळवून दिले गेले.
आपण दिशा व्यासपीठाच्या कार्यक्रमात येतात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि खरंच आपल्या या ठिकाणी मनापासून.
कुंकू नसलं तरी माझ्या सासूनी माझं कुंकू काढलेले नाही, माझे मंगळसूत्र सासूनी काढलेले नाही. माझी सासू ज्या वेळेला तिच्या मुलाचं प्रेत खाली होतं त्यावेळेला माझी सासू कोयता घेऊन उभी होती आणि गावाला तिने आडवं पाडलं की सासूने मंगळसूत्र आणि मग हे काढणार नाही. माझ्या नंदाने मला बाराव्या दिवशी माझी ओटी भरून बाहेर काढलेली आहे.
सदर समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून विमल बिडवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कामोठे, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या पत्नी मोहिनी विक्रांत पाटील, स्नेहल पाटील, शिवशाही सेना प्रमुख राजकुमार पाटील, राजश्री पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अ, सर्वप्रथम मी अ, दिशा महिला मंच, अ, माझी अ, खास मैत्रीण नीलम आंधळे हिला धन्यवाद देते की तिने हळदी कुंकू तर सगळेच करतात, परंतु आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की अ, ज्या महिला विधवा आहेत दुर्दैवाने आणि ज्या जेंडर आहेत त्यांना सर्वात प्रथम हळदी कुंकवाचा मान आणि जो मान सन्मान आपण इतरांना देतो तो त्यांना देऊन इतरांना त्यांनी तो मान दिलेला आहे. म्हणजे ही ही गोष्ट अतिशय अशी म- मनाला भावून जाणारी आहे. याचा आज आदर्श मला वाटतं सर्वांनी घ्यावा आणि जे कोणी अशा प्रकारचे दुःखी किंवा ज्यांच्यावर वाईट वेळ वेळ आलेले आहे अशांना सर्वांनी पहिलं मान द्यावा. तर मला वाटतं की अ, दिशा महिला मंचच्या अ, अ, वतीने अ, नीलम मॅडम कामोठे या ठिकाणी आणि बाहेरही पनवेल वगैरे अशा ठिकाणी विविध कार्यक्रम घेतात. फक्त अवेअरनेस आणि समाज माध्यमाला जे उपयोगी पडतील, समाजाला जे उपयोगी पडतील असे अनेक एक त्याच्याकडे लिस्ट फार मोठी आहे. पण हे आम्ही जो कार्यक्रम करतो दहा हजार प्लस लोकांपर्यंत अवेअरनेस पोहोचलं, त्याच्यामुळे कामोठ्यामध्ये मला तरी वाटतंय आणि तुम्हालाही वाटत असेल की बऱ्याच प्रकारे शांतता प्रस्थापित झालेली आहे, काही गुन्ह्यांचे प्रमाण कमी झालेले आहे. असंच यांच्या प्रयत्नातून आम्ही अ, अजून ज्या ज्या ठिकाणी राहिले अवेअरनेस करायचं, अगदी सोसायटी असो, स्कूल असो, छोटे छोटे राहणारे चाळी असो, सगळीकडे दहा दहा महिला असेल तरी आम्ही तिथे जाऊन अवेअरनेस करतो त्यांच्या मदतीने. म्हणजे आमचा एकच अजेंडा आहे की कामोठ्यामध्ये आपल्याला कायदा व सुव्यवस्था राखायची आहे, गुन्हेगारी कमी करायची आहे आणि महिलांना जास्तीत जास्त जागरूक करायचं आहे. आम्ही नेहमी सांगतो की म-, तुम्ही अन्याय सहन करायचं नाही, अन्याय सहन करणं सर्वात मोठं पाप आहे. तर या सर्वांचं मला मदत आहे आणि मा-, मी एक अधिकारी म्हणून त्यांना सपोर्ट करते, त्या मला करतात.
आज अ, दिशा महिला मंचातर्फे तिच्या अस्तित्वाचा हळदी कुंकू समारंभ अ, श्रीयुत राजकुमार पाटील साहेब आणि राजश्री पाटील मॅडम यांनी जो आज उपक्रम इथे राबवलेला आहे, हळदी कुंकू समारंभ घेतलेला आहे आणि त्यासाठी महिलांचा इतका उत उत्स्फूर्त आपल्याला एक अ, म्हणतो सहभाग दिसतोय. त्या सहभागाला बघून इतका आनंद झालेला आहे. इथे म मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत अ, आणि इकडे आपल्या बिडवे मॅडम अ, आहे होत्या आणि झा मॅडम होत्या, त्यांना भेटून सुद्धा खूप बरं वाटलं. कार्यक्रम एकदम सुंदर अ, आयोजित केलेला आहे. इथे महिलांसाठी मुख्यत्वे करून लावणीचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. इथे लावणी अ, सहसा महिलांना बघणं आपण म्हणतो की नाही मिळत बघायला, पण आज त्यांनी खास महिलांसाठी ही लावणी ठेवलेली आहे. महिला खूप शिट्ट्या वगैरे वाजून एन्जॉय करतायत, त्यांचा खूप उत्साह दिसतोय आणि अ, ते बघून खूप आनंद झाला. आणि इथे आम्हाला आज बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पाटील मॅडमचे मी धन्यवाद करते आणि सगळ्या अ, दिशा मंचाचे सुद्धा मी धन्यवाद करते. धन्यवाद.
स्थापन करून आपण दोन हजार एकोणीसला आपण याची व्यासपीठाची स्थापना केली. आज सहा वर्ष होत आहेत या आमच्या हळदी कुंकवाला आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. विशेष म्हणजे दिशा व्यासपीठाचे आत्तापर्यंत चौ चौऱ्याण्णव प्रोग्राम झालेत. प्रत्येक वर्षाच्या वर्षाच्या प्रोग्राममध्ये हळदी कुंकू हा जिव्हाळ्याचा विषय असतो. विशेष म्हणजे या हळदी कुंकवामध्ये पती नसलेल्या महिलांना, विधवा महिलांना आणि जे आपण म्हणतो की तो आणि ती, त्याहीपेक्षा तिसरं जे आपण म्हणूयात जेंडर, ट्रान्सजेंडर, तर त्यांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित करत असतो आणि हळदी कुंकवाची सुरुवात त्यांच्यापासून करत असतो. आणि आज या कार्यक्रमाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.